जेवतीतील आठ हजार सहाशे एकोणपन्नास पूर्णांक आठशे नऊ सहस्रांश हेक्टर जमीन वनक्षेत्रातून वगळण्याचे श्रेय सुभाषभाऊ धोटे यांचे डॉक्टर अंकुश गोतावळे पाटण येथे काँग्रेस कार्यकर्ता बैठक उत्साहात जेवतीवासी यांनी केले माजी आमदारांचे अभिनंदन जेवती तालुक्यातील पाटण येथे आयोजित काँग्रेस कार्यकर्ता बैठकीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला चंद्रपूर जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार सुभाषभाऊ धोटे यांच्या उपस्थितीत झालेल्या या बैठकीत कार्यकर्त्यांनी संघटन बळकटीसह जनतेच्या प्रश्नांवर लढा देण्याचा संकल्प व्यक्त केला बैठकीदरम्यान उपस्थित कार्यकर्त्यांनी जिवती तालुक्यातील आठ हजार सहाशे एकोणपन्नास पूर्णांक आठशे नऊ सहस्रांश हेक्टर जमीन वनक्षेत्रातून वगळण्यासाठी सुभाषभाऊ धोटे यांनी शासन दरबारी केलेल्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करत त्यांचे अभिनंदन केले यावेळी तालुकाध्यक्ष डॉक्टर अंकुश गोतावळे यांनी मार्गदर्शन करताना स्पष्टपणे सांगितले की या भूमिमुक्तीचा खरा श्रेय हे फक्त व फक्त माजी आमदार सुभाष धोटे यांचेच आहे त्यांनीच वारंवार शासन दरबारी प्रश्न लावून धरला आणि जिवती दिलासा मिळवून दिला तर जमिनींचे पट्टे घरकुले रस्ते अशा अनेक प्रश्नांवरही धोटे यांनी सातत्याने आवाज उठवून न्याय मिळवून दिल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली अध्यक्षीय भाषणात माजी आमदार सुभाष डोटे म्हणाले की जेवतीतील जमिनी वनक्षेत्रातून वगळण्यासाठी आणि इतर अनेक प्रश्नांवर आम्ही पदाधिकारी व नागरिकांना घेऊन शासन दरबारी सातत्याने लढा दिला हा यशाचा प्रवास फक्त माझा नाही तर आपल्या सर्वांच्या एकजुटीने शक्य झाला आहे आता श्रे हे श्रेय जनतेपर्यंत पोहोचणे आणि पक्ष संघटन अधिक बळकट करणे हेच आपले ध्येय असले पाहिजे असा विश्वास व्यक्त केला या बैठकीला तालुकाध्यक्ष डॉक्टर अंकुश गोतावळे ज्येष्ठ काँग्रेस नेते भीमराव मडावी प्राचार्य सुग्रीव गोतावळे माजी अध्यक्ष गणपत आडे महिला काँग्रेस तालुकाध्यक्ष नंदाताई मुसणे गीताताई चव्हाण सुमनबाई शेळके उत्तम कराळे नामदेव जुमनाके अजगर अली सरपंच सीताराम मडावी तिरुपती पोले अमोल कांबळे गणेश शेटकर परशुराम पांचाळ माधव डोईफोडे प्रभाकर उईके माधव शेंबळे मुनीर शेख जब्बार भाई देवीदास साबणे बंडू राठोड दत्ता गायकवाड गणेश वाघमारे काशीनाथ कोमले प्रदीप काळे वैजनाथ घुले प्रदीप काळे शंकर सोलंकर मारू पाटील शेख अब्बास ताजुद्दीन शेख जब्बार शेख नवनाथ शेंबळे किशोर चांदुरे सुखदेव जोंधळे बाबाराव कांबळे यांचे सहजीवती जिवती काँग्रेसचे अनेक वरिष्ठ पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते तालुका प्रतिनिधी श्री लहुजी गोतावळेची रिपोर्ट